बोला, काय झालं होतं तुमच्या मुलगीसोबत?
पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी तिची फक्त पाठ दुखत होती रात्री बाराच्या दरम्यानमध्ये, पावणे बाराच्या बाराच्या दरम्यानमध्ये. मी तिला रिक्षामध्ये बसून घेऊन आलो RHYTHM HOSPITAL येथे. मी तिला आणल्यानंतर त्याने ई जी सी काढली. काढल्यानंतर त्यांनी डायरेक्ट मुलीला I C यूमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्यांनी काही मला मेडिसिनला पावती दिली का तुम्ही हे घेऊन या. ती म मेडिसिन घेऊन जाऊन मी त्यांना दिली.
कितीची मेडिसिन आली होती?
ते साडेचार हजाराच्या.
मग काय झालं मुलगीला I C यूमधून केव्हा त्यांनी काढलं?
पा पाच तारखेला, पा सहाला, हां सहाला संध्याकाळी आठ वाजेला डिस्चार्ज दिला त्यांनी.
दुसऱ्या दिवशी?
I C यूमधून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करा म्हणे तुम्ही.
हां,
तर जनरल वॉर्डमध्ये मी शिफ्ट केलं तिला.
मग काय झालं होतं पुढे?
मग पुढे काही नाही, आम्ही ज जेवलो रात्रीच्या वेळेस, आराम केला आणि सकाळी तिला साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यानमध्ये बाथरूमला गेली ती तिच्या आईच्यासोबत. तिथनं आली, त्याच्यानंतर ती तिचं मतलब मळमळ होत होती तिला. आम्हाला असं वाटलं का तिला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत असेल, काय होत असेल.
हम्म.
तिथे जे सिस्टर होती ऑन ड्युटी सिस्टर, तिला आम्ही बोलवलं. ती आली, तिनं बघितलं. बघितल्यानंतर म्हणे काही प्रॉब्लेम नाही म्हणे, काही नाही, मी ब इंजेक्शन देते. जे एक इंजेक्शन होतं तिच्या जवळचं, तिनं ते इंजेक्शन डॉक्टरांना फोन केला.
हम्म.
नेमकं कोणत्या डॉक्टरला फोन केला ते मला काही माहीत नाही. ते व्हिडिओ कॉल केला तिनं. त्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ते इंजेक्शन दाखवण्यात आलं की इंजेक्शन द्यायचं का. तिथून तिला होकार आला असेल का द्या, तेव्हा तिनं ते इंजेक्शन दिलं. काही सेकंडामध्ये मुलीचं प्राण गमावले तिनं.
किती वर्षाची होती तुमची मुलगी?
ती तेवीस वर्षाची होती.
काय नाव होतं तिचं?
धनश्री राष्ट्रपाल मेढे. शिक्षण घेत होती ती मन्यार कॉलेज लॉला, सेकंड इयर.
काहीच आजार नव्हता तिला?
काहीच आजार नव्हता, काहीच नाही.
आजार काहीच नव्हता.